लग्न म्हणजे काय असतं? दोन जीवांचा मेळ असतो, राजा राणीचा मांडलेला भातुकलीचा खेळ असतो. लग्न म्हणजे केवळ अडीच अक्षर नव्हे, सात पावलांनी जोडले जाणारे जन्मभराचे ऋणानुबंध, आयुष्यातला एक अनोखा मनस्वी प्रसंग. लग्न म्हणजे काय असतं? कधी समझोता तर कधी भांडण असतं. तो चिडला तरी तिनं शांत राहायचं असतं. कपातल्या वादळाला चहाबरोबर संपवायचं असतं. तो कितीही वेंधळा असला तरी त्याला समजून घ्यायचं असतं. तिने कसाही स्वयंपाक केला तरी त्याला मस्त म्हणायचं असतं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. आता लग्न घर म्हटलं की सगळ्यात आधी येते ती रांगोळी. तर सगळं अंगण स्वच्छ लोटून काढलं आणि छानशी अशी कडेपर्यंत रांगोळी घातली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, रांगोळी म्हटलं की हा आपला आवडता विषय झाला. त्यामुळे आपल्याला फक्त भरपूर अशा कलरच्या रांगोळी, पांढरी रांगोळी आणि मोकळी जागा दिली की किती पण रांगोळी आपण काढू शकतो. मी गारवा वगैरे घेऊन आले. त्या दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यांसाठी आल्याला जेवण बनवलं. चपात्या जवळजवळ 30 ते 35 चपात्या बनवल्या, कारण की लग्न घर म्हटलं तुम्हाला माहितीच आहे, भरपूर लोकं असतात आणि येणार पण होती त्या दिवशी संध्याकाळी सगळेजण. त्यामुळं सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवला. मेनू काही साधाच होता, अख्खा मसुरा केलेला. अख्खा म्हणजे रबरबीत असा मसुरा केला आणि चपाती भात एवढा, आणि सकाळची आमटी काय होती, त्यामुळं मग त्याच्यावर उरकून घेतलं. बघितलं नाही?
कणकण कुदळ मनमन माती, चित्तरल्या भीती उतरले खांब, आतीबाईच्या पोटी जन्मले राम. राम काय म्हटले, नाव काय घेतलं, नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाचं भरलं ताट काठोकाठ, रामदासरावांचं नाव घ्यायला पैसे पडतात 360. 360 रुपये द्या.
येते मग.
रामदास दिल्यास ना?
दिले दिले, दोन सेम आहेत त्यांच्या पण.
येत नाही म्हणायचं नाही.
तू गेला व्हय आंघोळीला?
मंगळसूत्राच्या दोन वाट्यात
होय.
गेलाय व्हय?
सासर माहेरची खून. अजितरावांचं नाव घेते ज्योतिबा माळे यांची सून असं म्हणायचं. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. अजितरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. असं घ्यायची का नाव? येत नाही म्हणायचं नाही, घ्यायचं.
आज दिवसभरात 100 नाव घ्यायचे.
म्हण. ए, कुणाचा व्हिडिओ करा? फ्रीजचा?
हो, इजा.
कुणाचा?
इजा.
वहिनी म्हणायचा जा. ओटा खाला.
काय टाकू?
चांदीची कळशी साखरेने घासली, रामदासरावांचं नाव घेताना राधाकृष्णाची मूर्ती हसली.
ए बुवा, ए.
टॉपचा विषय.
तू कुठे गेला तू?
घे आता ह्यातले कुठलं पण घे.
उठ लवकर.
हे रामदास राव झोपल्यात.
घे घे आवर.
अरे माझा नवरा रोज 4ला आणि 3ला उठून जातो की असं म्हणतो.
उठ.
हे गप ग, नाव गेले ते.
आवरा व्हिडिओ.
आवर, माझा मोबाईल फुलवील.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून. प्रथमेश रावांचे नाव घेते देसाई घराण्याची सून.
हा.
हे धर बा, माधुरी.
आवाज आला.
प्रथमेश राव.
हे ही मजा आली.
थांब की बाबा, गोळा तर घेऊ का नको? माधुरी, मोबाईल चालू आहे म्हण.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. विनायक रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
आमच्यासाठी स्पेशल. वहिनी होऊन दे तुमचं आता.
विनायकराव उठलाय का नाही अजून?
काय केलं?
हो हो, घ्या वहिनी पटना.
औषध मारून मसालाच करून निघतो म्हणला लगेच.
हे काढ की, काढ की उन्हात. वहिनी घ्या पटना, मोबाईल इकडे चालू आहे.
जन्म दिला पिताने, पालन नाही.
हा, जन्म उलट.
एक नंबर गेला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. प्रकाश रावांचं नाव घेतो पत्नी या नात्याने.
कोणतंही काम करत असताना हसत खेळत मजेत मजा करत असं काम केले की ते काम पटणं होतं. आता आम्हाला 1 किलोच्या पोळ्या करायच्या होत्या, तर मग आम्ही सगळे नाव घेत ते ना असं म्हणजे पोळ्या केल्या. त्यामुळे केवढ्यात पोळ्या झाल्या हे कळालं नाही. त्यात नवीन सुनेला अजून म्हणजे नाव वगैरे येत नव्हती, तर आम्ही तिला शिकवत होतो. आता ह्या पोळ्या सत्यनारायण पूजा आणि 5 सुवासनी जेव घालायच्या होत्या, तर त्यांच्यासाठी बनवायच्या होत्या. आणि तसेच आपले जे देव असतात बघा, सगळ्या देवांना गावातल्या निवदं द्यायची, तसेच घरातल्या देवांना निवदं द्यायची म्हणून पोळ्या 1 किलोच्या केलेल्या होत्या. त्यानंतर मग दारात आलो आणि सगळं अंगण स्वच्छ लोटून काढलं आणि मग रांगोळी काढायला सुरुवात केली.
पाप पाप.
सोडून सोडून लग्न करतो आणि पाप होय. त्याला कसा जाब विचारतो बघ, जरा कार्यक्रम होऊन दे.
समजून घ्या.
जरा चौकात घेतो का नाही बघतो. जाब विचारतो.
जरासं एक बाहेर चालली म्हणून दुसरी बाहेर वाढायला लागला.
ही
मोठी आहे.
बरं आहे का?
हा हा, मी ते बोलतो म्हटलं.
सगळे कलर आधी भरून घेतले रांगोळीचे आणि त्यानंतर मग डिझाईन काढूया म्हटले. त्यात यांच्याकडे कसं ती बुदली पण नव्हती जी मी रांगोळीसाठी वापरते ती, तर ती बॉटल शेजाऱ्यांच्यात होती, तर तिथनं आणली आणि त्यानंतर मग डिझाईन काढली. आता लगेच सत्यनारायण पूजा पण होती, त्यामुळं स्वामी येणार होते. अजून सत्यनारायण पूजेचा जो प्रसाद असतो तो सुद्धा बनवायचा आहे शिऱ्याचा. लग्नघरामध्ये किती पण गडबड करा, पण वेळ हा होतोच आणि कसा वेळ निघून जातो ते काय कळत नाही. आचारी पण आलेले होते, त्यामुळं सगळी भांडे वगैरे धुवायचं चालू होतं. बहिणीचा मुलगा परत स्त्री सगळी मिळून भांडे धुत होते. जेवणामध्ये मेनू शिरा, भात, तसेच पापड, आमटी आणि वांग्याची भाजी असा मेनू होता. भात मात्र मसाले भात होता. आणि रांगोळी बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. त्यानंतर साईडनं पण अशी थोडीशी रांगोळी मी काढून घेतली. वहिनीने 1 किलो रांगोळी आणलेली, पण ती सगळी संपली, कारण एवढं मोठी रांगोळी काढायची म्हणल्यावर 1 किलो रांगोळी कुठंच पुरं होत नाही. आणि नवरदेवालाच मी शूटिंग करायला लावलेलं होतं, कारण दुसरं कोण रिकामच नव्हतं त्याच्याशिवाय. एवढी सगळी रांगोळी मी तासाभरात काढलेली, कारण रांगोळीची मला खूप म्हणजे प्रॅक्टिस आहे, त्यामुळे काय वाटत नाही काढायला. आणि ही साडी नेसूनच मी पोळ्या वगैरे केल्या, कारण की मला माहिती होतं नंतर ना साडी वगैरे नेसायचं म्हणून तर काय होत नाही. कार्यक्रमाच्या वेळी मग आहे त्या साडीवरच राहावं लागतं. वहिनी ते मला म्हणत होती कशाला सकाळी नेसत आहात साडी म्हणून, कारण की पोळ्या वगैरे करताना सगळी पूर्ण अशी म्हणजे ती साडी खराब होणार असं त्या म्हणत होत्या. पण असून दे म्हटलं, कारण की नंतर ना काय साडी ती नेसायची पण होणार नाही कामाच्या नादात. आणि एक झाले की एक झाले की एक आपल्याला कामंही करावीच लागतात. आणि त्यानंतर welcome असं लिहिलं. आणि आमच्या तिकडलं आडनाव जे आहे सरनेम आमचं ते देसाई आहे, तर देसाई परिवार एवढं लिहिलं आणि झाली रांगोळी. खरं कोणता पण कार्यक्रम असून दे, पण रांगोळीशिवाय तो कार्यक्रम अपूर्ण वाटतो, लक्षात ठेवा. रांगोळी काढली की कार्यक्रम आहे असं जाणवतं आणि रांगोळीशिवाय कार्यक्रमाला सुद्धा शोभा येत नाही. आता वहिनीने दिवाळीत कलर आणलेले होते, त्यामुळे ते वापरता आले, कारण की वहिनीच्यात पण कलर वगैरे जास्त रांगोळीचे नसतात, कारण की काढतच नाही वहिनी आमची, जास्त रांगोळी वगैरे काढत नाही. आमच्या घरामध्ये मात्र मी प्रत्येक कलर किलो 2-2 किलो, लाल आणि पिवळा कलर तर मला खूप आवडतो, त्यामुळं मी जवळजवळ ते 2-2.5 किलो कलर घेऊन येते, म्हणजे वर्षभर ते कलर जातात. आणि लाल आणि पिवळा कलरमुळे रांगोळीचं गेटअपसुद्धा खूप छान येतं. आणि फायनली बघू शकता तुम्ही आपली रांगोळी झालेली आहे. कशी वाटली रांगोळी मैत्रिणींनो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि दिवाळीमध्ये तुम्ही जर सगळे कलर 1-1 किलो घेऊन ठेवला तर वर्षभराचे तुमचे जे सण असतात बघा, ते सगळे सण तुमचे होऊन जातात. त्यामुळे दिवाळीमध्ये 1-1 किलो कलर सगळे आणायचे. मी कमीत कमी 10 ते 12 कलर एकदम घेऊन येते, म्हणजे वर्षभर त्यामध्ये सगळे सण होतात. आणि त्यानंतर रांगोळीसोबत आम्ही थोडेसे फोटोसुद्धा काढले. अजून खूप छान रांगोळी आली असते, पण संस्कार भारती कलर पाहिजे होते. संस्कार भारती कलर असतात त्यामध्ये पांढरी रांगोळी खूप उठून दिसते आणि ते संस्कार भारतीचे कलरसुद्धा खूप उठून दिसतात. आणि संस्कार भारती रांगोळी लवकर जात पण नाही, ती खूप उशीर रांगोळी अशी राहते. चला रांगोळी कशी वाटली काय वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यानंतर मग शेगडीची पूजा केली, कारण आचार्य आले होते, ते स्वयंपाकाला सुरुवात करणार होते, त्यामुळे मग शेगडीची पूजा वगैरे केली आणि मग त्यांनी स्वयंपाकाला सुरुवात केली.
खूप काही शूटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, पण शूटिंग करणारं म्हणजे कोणी रिकामच नव्हतं. प्रत्येकाला काही नाही काहीतरी काही नाही काहीतरी काम हे असायचंच. त्यामुळं मोबाईल धरून शूट करायला काही ते मिळतच नव्हतं. त्यामुळं शक्य होईल ते थोडं थोडं तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि त्यात गडबडीत लग्न झालं की कसं होतं, खूप सारा गोंधळ होतो. सगळे कार्यक्रम एका दिवशी म्हटलं की खूपच जास्त गोंधळ होतो. आणि ठरवून जर म्हणजे आपलं लग्न केलं आपण तर एक एक दिवशी एक एक कार्यक्रम करू शकतो. आज 150 ते 200 लोकांचं जेवण होतं, तसेच सत्यनारायण पूजा, घोगळ सगळं एका दिवशी म्हटलं आणि सुवासनेसुद्धा आजच वाढायच्या होत्या. त्यामुळं खूप सारा गोंधळ झाला. रात्री झोपायला 2 वाजलेले आणि उठलो आम्ही परत 5 वाजता. वहिनी तेन काय 3:30 3:45लाच उठलेली होती. आणि नवरी मुलगीला साडी पण थोडीशी मी नेसवायला मदत केली, कारण तिला काय साडी वगैरे येत नाही अजून नेसायला. आणि तोपर्यंत पाहुणे वगैरे पण यायला सुरुवात झालेली. ही अमृता आहे, बहिणीच्या नंदुबाई आहेत त्यांची सून आहे. तोपर्यंत तिकडे सत्यनारायण पूजासुद्धा झालेली होती. आमच्या घरातलं हे पहिलंच लग्न होतं.
समर्पयामि. आवाहनात् समर्पयामि.
आता इथून पुढे लग्नांना सुरुवात झाली.
दरम्यान सुपारी अक्षता अर्पण करा. तो सुपारी इथं. हा. अहमजाने सर्वतमातमजासि सर्वदामः.
ए आई पातेलं घे की, ताटात नाही घेतात होय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव महागणाधीश्वरात्राय गच्छ.
इकडे बघा. ए बाई असून दे पूज. आई अगं टिबीत आणजा की. नाही रे, ते बसा नाही. आणि ते भाऊ आहे तुझा, असं का करायला?
त्यात कुंकू आणि टाकाय पाहिजे.
हे घे स्नेहल, त्याच्या डोक्याला तू तेल लावायचं. बर्फ बर्फ.
ए तुम्हाला फोटो काढायचा ना?
श्री ए घे.
मोबाईल पडला पाण्यात पडू दे करतो उभारला.
कोण पडला पडला एवढा विषय नाही.
पाटी लाव जा.
हा, काढ काढ आणि एका पोत्यात भरते बघूया नंतर.
आता दोघं पण येत, एक जण आले.
एकच आहे का?
एकच की
एकच असते का 10?
दाखवायचं दाखवायचं अंगठ्याही तृप्त झाल्यात नाही.
टाकते त्यात.
तुम्ही पहिले.
ए तू टाकू नकोस की, तू टाकू नको.
अगं पिले हुडक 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 मिळालं. सोड आता, आता नाही, आता बस.
बस आता. आता घे मागून त्याकडे. तू कसं सोडलंस ते याला टाक म्हणते मी.
तू टाकलीस त्यामुळे ते हे झालं.
नाही, तू माग त्याच्याकडे.
काय मग लावा कानाखाली एक देतोय.
म्हणे.
ए काय म्हणाय सांग की.
सांगितलं की तिला, प्रथमेश सल्ला दे म्हणायचं. आता अहो सल्ला द्या मग.
ए परते सल्ला दे म्हणा.
नाही द्यायचं.
द्यायचं द्यायचं, मागितलं द्यायचं की नाही दे रे.
शर्ट घालून पण
काढायला लावलं.
ते पाटील तेल लावायचं होतं ग.
घातलं खिशात बघा.
आज काय सापडत नाही वाटतं. दुखाला. आता गोड काय?
तेच हुडकायचं परत.
त्या दादा हुडकायचं का बघा.
वहिनी हळदीचं मुटकं एक दोन करा.
अहो त्यांना हिनं उजव्या हाताने करायचं असते, त्यांना डाव्या हातानं.
बोट काढतात बघा, बोट काढतात बघा आता एकमेकाची उकरून.
होयच की मग. पाणी सांडू नका कसा शिस्तात हुडका.
तिचा पण हात उजवा. ओ तिचा तो उजवा.
तिनं उजव्या हातानं आणि त्यांना डाव्या हातानं.
बाई लय बोलू नका तिथे.
हिनं दोन्ही हाताने खरं हुडकायचं असते.
हा होयच की.
मग मी ते आता ते सांगितलं मी पहिले.
दोन्ही हाताने मुलगीनं आणि मुलाने एकाच हातानं.
नाही जर ताकदीवर ठरलंय हो.
ए जरासं.
ताकद कमी आहे पोरग्याची.
डील आमचं ताकदीवर झालंय ते.
गावते का नाही? कसलं हुडकायचा दोघं जण.
हिचं नाव काय?
स्नेहल.
स्नेहल.
स्नेहल, सापडलं तुला? सापडू दे काय.
हे हडकून घे, किती सापडले.
जोर लाव.
कुठे गेले?
टाकलंय काय का फसवलंय बघा.
ते जे कोपऱ्यात आहे ते वाचतंय.
ते काय चमकतंय किती काय.
वहिनी टाकलाच वाटतं.
काय शोधायचं?
टाकू काय?
एक मिनिट हा.
मला पाठवा 2 मिनिटं.
हा.
वहिनी गावल्या परत टाकच्याला बघा आणि.
हे टाकले मी आता, टाकले. हुडक, टाकले मी.
वहिनी गावल्यानंतर टाकच्याला बघा.
गावले.
आई हाय.
दोन वेळा पिल्ल्याला मिळाल ना.
भाऊ खुश.
भाऊ आधीच खुश.
भाऊ इकडे बघ.
तूच मागून घ्यायचं आता परत.
भाऊ, ओ भाऊ.
अहो सल्ला.
दिलं गेलं का?
हळद तेवढीच कुठे देते.
मागू
काय वहिनीला विचारा.
मागू.
पिल्या माग माग की तू मागितल्यावर मग हे करणार. देऊ नकोस का? देऊ नकोस.
ए नको.
देऊ नकोस.
तुला पाहिजे ते माग. काय तुला साडी माग, काय पण माग, तुला काय पाहिजे ते माग.
मोबाईल ए वहिनी, वहिनी, वहिनी ऐकून मागा येऊ. नावावर करा.
साडी माग, छल्ला माग, काय पाहिजे ते माग तुला. पैंजण माग. देऊ नकोस. देतो म्हणल्यामध्ये.
कॅडबरी मागा.
काय?
ताई चहा पिण्याला काय?
काय हळद देतोस काय?
जरासं द्या हो, जरा द्या.
नाही नाही, पिऊन आलोय मी.
काय ते बोला की आम्ही तुमच्याकडे बघत बसतोय, तुम्ही खाली बघत बसला, नेमकं आम्ही काय करू?
स्नेहल व्हिडिओ चालू आहे, बोल.
वहिनी इकडं. हे पाहिजे ना तुला?
सांगितले का तुम्ही काय मागायचं?
पाहिजे जरासं.
काय पण मागा.
ते द्यावी लागते बा पिल्या.
काय ते? काय देणार की? ए तरी.
काय मागितले? ऐका येऊन द्यायच्यात.
काय काय बोल की जरा.
माग की मग.
माग की काहीतरी.
चान्स मिळाला तुला आणि एवढा
माग की माग काय पण.
मागितलं द्यायला लागते.
विचार.
द्यायला लागतंय पिल्या, काय पण माग, काय काय पण माग म्हणते.
अगं मी असं तर पटाटा साडी द्या, पर्स द्या, सगळं मागितलं असतं एक टाक.
ते नव्ह, पिल्यामध्ये काय पण मागते, द्यायला लागतंय ते मागल गाडी.
गाडी, घोडा, टेम्पो.
हो, एवढी बस काय?
ह्यावर माझ्या गारवाला आहे.
काय नको म्हणलं ना.
हा, हे चांगलं मागितलं सोड खरं.
चारायचं.
कुठं काय मी अजिबातच नाही मी.
दोन हो. होय, चारायचं असते.
चारायचं की.
एक दोन करायचं ना?
दोनच करायचं होय.
खायच ते.
होय, खायचं असते या.
आता उपवास असतो त्याने हळद खाऊन झाले.
ए खायचं असतंय.
अरे खायचं असते तर खरंच की.
ए चला हा.
ए थांबे.
रे काय जरा थांब तू.
लग्नात
करणे लावतो.
ए ए मी मागं करतो, पुढे बिडल माग.
आपण सगळेजण जायचं.
ह्याच्या लग्नात पहिला ह्याला हे करणार आता थांब आता.
ए दाबून घालायचं एकमेकाला, नाही खाल्लं तर.
नाही नाही नाही, काय नाही.
ए घालायचं असतं पिल्या.
अरे खायचं असते या, वास घेऊ नकोस.
बाळा खायला असते बाळा.
ते पुरण नव.
पुरण समजूनच काय.
पहिला कोण कोण असते?
स्नेहा, आधी तू चार.
कोंबडा आहे ते.
अहो त्याला मुडकं खरंच चारा असते.
अगं चार की.
कसं विचार खरं चारल्याशिवाय उठायचं नाही.
चारायचंच, खाल्लंच पाहिजे ना जरा कस ना.
जरा का होईना तोंडात गेलं पाहिजे.
नाकात घाला खातोय आपण.
नाक दाब नाक.
नाकात नाकात आला की नाकात आलं नाकात.
गेलंय तोंडात.
नाक दाबा की.
गेलं.
खाल्लाच घे त्यांना जरा कमी.
नाही, गेली नाही सगळी, गेलीच नाही.
पिल्याला तुझी बारी आहे.
करू काय?
असं नाही, खायला लागतंय. एक जण कसलं दाबून घालतात नाही,
मुंडकं धरून
मुंडकं धरून घालतात.
लागेल तिला माग.
खाल्लाच आहे जरा तर चांगलं आलं.
इकडे इकडे बघा.
गोड लागले काय तुझा?
इकडे बघा, इकडे दोघ जण.
ए थांबा इकडे थांबा, पुष्पा काय थांबा, फोटो काढाय थांबा.
तुझा वहिनी. ह्याच्यात ना व्हायला आले त्यात आणि यायला लागले.
हा
गारठणार ते आता.
हम्म हम्म.
स्नेहल,
शिना.
ए थांब.
ए तू एका हाताने, एका हाताने.
ए तू या का नाही ते.
स्नेहल, स्नेहल उचल की, उचल उचल. अगं खालीच बसलं तरी.
बसली खालीच. इकडे पण नको.
ए इकडे बी दे.
दुसरा मडका घालतो रामायला.
ए, दुसरं.
ए ए, गार पाणी.
हळूहळू का मला बी आंघोळ घालतेस.
जरे आणि
अगं ए, गरम पाणी आहे की गार पाणी लागो.
नाही आम्हाला सोडून लग्न केलं.
पडलं तर माझ्या घालायचा.
हा?
गडबडीत लग्न झाल्यामुळे रंगपाणी वगैरे काही खेळायचा कार्यक्रम झाला नव्हता, त्यामुळे आम्ही त्यांचा कार्यक्रम रंगपाण्याचा ते याच दिवशी केला. अजून भरपूर सारे खेळ असतात, पण ते काही झालं नाही, कारण की अजून घुगळसुद्धा काढायचा होता, त्यामुळे एकाच दिवशी सगळं करायचं म्हणतं ते काय शक्य नव्हतं. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.